राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, भाजपमध्ये अस्वस्थता आहे. देवेंद्र फडणवीसांना प्रचंड मानसिक त्रास झाला असेल, कारण राज ठाकरेंना स्वतः भेटून, एकनाथ शिंदे स्वतः तिथं पाठवून त्यांनी प्रयत्न केले की उद्धव ठाकरेंपासून सगळी माणसं तोडायची आणि सगळी माणसं आपल्या छत्रछायेखाली ठेवायची, पण मॅनेज होतील ते ठाकरे कुठले? वेगळ्या वेगळ्या प्रकरणामध्ये त्यांचे चढउतार झाला असेल, परंतु आता मराठीचा मुद्दा आल्यामुळं ठाकरे मराठीशी तरी गद्दारी करणार नाहीत, कारण भाषेवर ज्यांचं राजकारण, ज्यांच्या वडिलांचं राजकारण, ज्यांच्या आजोबाचं राजकारण, ज्यांच्या चुलत्याचं राजकारण हे मराठी भाषेशी निगडीत आहे, ती लोक ज्यांनी हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासोबत ते सरेंडर होतील असं अजिबात सुतराम शक्यता नाही. तरी सुद्धा काही गोष्टी नाकारता येणार नाहीत. ज्यावेळेस आज प्रत्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ज्या एका स्टेजवर एकोणीस वर्षानंतर एकत्र येणार, सकाळपासून कमीत कमी दोन पाच तरी फोन देवेंद्र फडणवीसांनी केले असतील. हॅलो, मी देवाभाऊ बोलतोय, तुम्ही जाऊ नका, तुम्हाला पाहिजे ती मी देतो. पण लोकसभेला राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला, महाराष्ट्रामध्ये त्याची टिंगल झाली, चेष्टा झाली, परंतु मोदींना सुद्धा फारसा त्याचा फायदा झाला नाही, कारण सगळी लोक भाजप विरोधी होती. विधानसभेला मात्र राज ठाकरेंना याच भाजपने स्वतःचा राज ठाकरेंचा मुलगा निवडून आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला नाही, उलट ह्या लोकांनी तिथं उमेदवार दिला. प्रश्न हाच आहे, प्रश्न जाणीवपूर्वक ठाकरेंना ठाकरेच्या विरोधात भडकायला लावून ठाकरेंची कोंडी करण्याचा प्रयत्न होता, परंतु ठाकरेची कोंडी झालेली नाही. देवाभाऊची, अनाजी पंतांची असं म्हणतात की इथं मात्र दांडीगुल झाली, त्यांचं कुणी ऐकलं नाही आणि राज ठाकरेंना किंवा उद्धव ठाकरेंना जे करायचं ते त्यांनी केलं. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मनात काय होतं? आज जेवढी गर्दी या ठाकरे नावाला आली, लोक ज्या पद्धतीनं आनंदात होते आणि मराठीच्या मुद्द्यावर सरकारला हिंदीची सक्ती मागं घेऊन झुकावं लागलं, त्या सगळ्या गोष्टीचा विजय मेळावा असला तरी भाजपला हा मेळावा कसा बदनाम करायचा, कसा हा मेळावा झालाच नाही पाहिजे, ठाकरेंच्या विरोधात कसं षडयंत्र उभं करायचं, हिंदी भाषिक लोक कशी ठाकरेंच्या विरोधात बोलायला बरोबर त्याच वेळी आणायची, ते डुचकं सुपारी बहादर भाजपनं पाळलेलं काय सदावर्ते का कोण, त्याला मोकळं सोडायचं, मग तो काहीतरी बोलणार. म्हणजे ही जी एक स्ट्रॅटर्जी आहे, अनाजी पंतांच्या शिवाय ही कोणीही अशा व्यूहरचना आखू शकत नाही. म्हणून फडणवीसांचा फोन शंभर टक्के गेला असेल. आजच केला असेल का? मला असं वाटतं हिंदीची सक्ती वीस जूनला त्यांनी तो अध्यादेश काढला आणि याची चर्चा कारण दुसऱ्यांदा होता आणि याची चर्चा भरपूर झाली. सगळा मराठी माणूस महाराष्ट्रातला तरी या प्रमुख विषयावर तो खडाडून जागा झाला. त्याच वेळी एक गोष्ट महाराष्ट्रात पॅरलल दुसरी घडत होती की सरकारची काही लोक उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकत नव्हती, कारण शिंदेची माणसं आणि शिक्षण विभागाचा विषय असल्यामुळं जी उद्धव ठाकरेंकडून बाहेर पडली ती परत त्यांना बोलायला कसे जातील. ते राज ठाकरे त्यांनी दुसरा ठाकरे धरला. पण आज जे राज ठाकरेंनी सांगितलं त्या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करू. फक्त सर्वप्रथम आपलं स्वागत, मी Santosh Shinde. सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. मुद्दा आहे हिंदी सक्तीच्या विरोधात लढलेला, यश आलेला आणि विजय मेळाव्याचा, आणि त्याला उत्तर आहे भाजपमधली अस्वस्थता, देवेंद्र फडणवीसांचे सतत जाणारे फोन, भाजपच्या विरोधात होणारं षडयंत्र. आणि मला असं वाटतं की मुंबई जर महाराष्ट्रासोबत ठेवायची असेल तर मुंबई तोडणारे जे षडयंत्र करतात भाषेच्या नुसार, व्यक्तीच्या नुसार, षडयंत्राच्या नुसार, ते सगळं हाणून पाडायचं असेल तर एकी एकीशिवाय चॅलेंजेस नाही. एकी केल्याशिवाय सत्ताधाऱ्यांना तिथं चेक बसणार नाही आणि ते करण्याचं काम आज झालं. राज ठाकरे काहीतरी करतील, भले लोक कशा पद्धतीनं त्यांना ऍक्सेप्ट करतात, परंतु दोन ठाकरे एकत्र आले तर त्या ठिकाणी बरोबर काहीतरी होईल. आणि फडणवीस सरकारने जो काही निर्णय घेतला त्या विरोधात दोन भाऊ एकत्र आले, सगळं बाजूला ठेवून. म्हणूनच दादा भुसे राज ठाकरेंच्या घरी गेले होते. मी काय सांगतोय ते ऐका, नवीन एज्युकेशन पॉलिसी काय आहे ते, ते म्हणले मी ऐकून घेईल पण ते ऐकणार नाही, मी ते तुमचं ऐकायला या ठिकाणी बसलेलो नाही. आणि तसंच झालं, वेगळी वेगळी माणसं त्यांच्या फेवर मधली पाठवली गेली, परंतु त्यांचं कुणाचंही ऐकलं नाही. आणि मला असं वाटतं आजच्या बॉडी लँग्वेज वरून दोघा भावांच्या की उद्धव ठाकरे आतून आणि बाहेरून चेहऱ्यावरून सुद्धा हे फार दिवसांनी आनंदी दिसले आणि त्याचा फायदा ठाकरेंना कदाचित मुंबईमध्ये होईल आणि हे जेवढे काही केंद्रात आणि राज्यात सत्तेवर बसलेले आहेत यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त होऊ शकतो जर मराठी माणूस झाडून एकत्र आला तर. आता मुद्दा काय, कोण कुणाला मतदान करतंय, कोण कुणाच्या बाजूने जातंय या सगळ्या गोष्टीचा. पण याच्यात भाजपचा पाय जड झालेला आहे, भाजपला बॅकफुटवर जावा लागणार आहे, भाजप अस्वस्थ आहे आणि अमित शहा साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, ही सगळी माणसं मुंबई कशी आपल्या ताब्यात ठेवता येईल यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु ही सगळी मंडळी यशस्वी होतील अशी सुतराम शक्यता सुद्धा वाटत नाही. त्याची दोन कारणं आहेत. एकतर मराठी माणूस या सत्ताधाऱ्यांच्या मुळे दुखावला गेलेला आहे आणि हिंदी भाषिकांचं परप्रांतीयांचं होणार आक्रमण आणि त्यांची वाढणारी मुजोरी ही कुठलाही माणूस सहन करेल या मानसिकतेमध्ये नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा कदाचित ठाकरेंना होऊ शकतो किंवा आता ठाकरे हे दोघंही भाऊ एकत्र मिळून निवडणूक लढतात, जर दोन एकत्र आले तर मग ते महाविकास आघाडी सोबत एकत्र येतात, महाविकास आघाडी सोबत राज ठाकरे आले तर त्याचा त्यांना फायदा होणार की तोटा होणार. परंतु इकडे भाजपचे जे काही वेगळे वेगळे षडयंत्र आहेत त्याच्यामध्ये हे लोक यशस्वी होतील किंवा अस्वस्थ होतील. या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईनं विचार केला तर सगळं वेगळ्या पद्धतीनं घडणार आहे, सगळं अस्वस्थ करणार आहे आणि सगळं महाराष्ट्राची करमणूक म्हणा किंवा महाराष्ट्राला धक्के देणार म्हणा, राजकारण महाराष्ट्रात आज घडलंय आणि घडत राहील. पण त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमधला जो जोश आहे त्यांच्या पक्षातला, याच्यातून ते राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येतात का, ते युती करतील का आणि ते खरंच एकत्र मिळून मुंबई वाचवण्यासाठी प्रयत्न करतील का फक्त आता पुरते एकत्र येतील, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. लोकांच्या मनात काय आहे हे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं लोकांच्या मनात जे काय आहे, आपली आता चर्चा त्यांनी ऐकलीच असेल, ते नक्कीच कमेंटमध्ये त्यांचं मत व्यक्त करतीलच किंवा काही करणार नाही. कोणी लाईक करेल, कोणी कमेंट करेल, कोणी शेअर करेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला दुसऱ्याला मोठं करायचं नाही, त्याच्यासाठी आपला जन्म झालेला नाही. आपली लोक सत्तेत आली पाहिजे, सत्तेत गेली पाहिजे, त्या पदावर बसली पाहिजे, यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. तो कसा केला पाहिजे त्याचं प्लॅनिंग आतापासून जर केलं तर स्थानिक स्वराज्य संस्था या सत्ताधाऱ्यापासून हिसकावून घेता येईल, अन्यथा प्रचंड पैशाचा पाऊस पडेल आणि हाताला काहीच लागणार नाही. हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. काय मराठी माणसांनो, मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? पटलं तर शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.